महाविकास आघाडीच्या वतीनं राज्यामध्ये उद्या चोवीस ऑगस्ट रोजी अ, उत्स्फूर्त असा नागरिकांच्या वतीनं बंद पाळण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये सर्व आम्ही कराडकर म्हणून सहभागी होणार आहोत. राज्यामध्ये बदलापूरला जी लहान मुलीच्या बाबतीमध्ये जी निंदनीय घटना घडली आणि त्याच्यात जो विलंब झाला, प्रशासनानं त्या गोष्टीची ज्या तातडीने दखल घेणं, कारवाई करणं या बाबतीमध्ये जो काही ढिलाई केली किंवा प्रशासनानं कांडोळा केला आणि त्याचा एक निषेध आता महाराष्ट्रामधील सर्व पालकांच्या मनामध्ये आपल्या पाल्याबद्दल किंवा मुलींच्याबद्दल एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. याच्यामध्ये प्रशासनानं नोंद घेऊन जी घटना घडली आहे त्याच्या नेमकं पाठीमागं कोण आहे किंवा कशामध्ये दिरंगाई झाली, कुणाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न झाला, किंबहुना राज्यात ज्या काही घटना घडत आहेत त्यामध्ये गृह खातं भाजपचं कसं अपयशी झालेलं आहे हे जनतेसमोर आलं पाहिजे आणि त्यातून त्यांनी बोध घेऊन यात सुधारणा व्हावी याकरता उद्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं बंदचं आवाहन करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने कराड शहर आणि कराड तालुक्यामध्ये सुद्धा आम्ही सर्व महाविकास आघाडी घटक पक्षांनी एकत्र येऊन आज या ठिकाणी उद्याच्या बंद करता नागरिकांनी उत्स्फूर्त सहभागी व्हावं आणि आपला ह्या घटनेचा निते निषेध नोंदवण्याकरता आम्ही आवाहन केलेलं आहे. उद्या सकाळी दहा वाजता आम्ही कराड दत्त चौकात या ठिकाणी एकत्र जमू. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तिथून आम्ही तहसीलदार कचेरी आणि प्रांत कार्यालयात जाऊन या घटनेचं निषेधाचं निवेदन त्यांना शासनाला देण्याकरता सादर करणार आहोत.